Antarctica ही धर्तीवरील सर्वात मोठी बर्फाची जमीन आहे. ती इतकी मोठी आहे की तिचं क्षेत्रफळ आपल्या भारताच्या 4 पट जास्त आहे. म्हणजे कल्पना करा, 4 भारत एकत्र ठेवले तरीही Antarctica एवढं मोठं होणार नाही. पूर्वी अनेक देश म्हणायचे Antarctica आमचा आहे, जसं की ऑस्ट्रेलिया, अर्जेंटिना आणि न्यूझीलंड हे तर अगदी समोर असल्यामुळे सतत दावा करायचे. पण बाकी देश म्हणायचे, नाही रे बाबा, अंटार्क्टिकाचा खरा मालक कोणीच नाही. जणू जगातलं सर्वात मोठं भूखंड, पण त्याचं ओनरशिप कोणाकडेच नाही. शेवटी काय झालं? संपूर्ण जग एकत्र आलं आणि 1959मध्ये अंटार्क्टिक ट्रिटी केली, म्हणजे एक करार केला. या करारात असं ठरवलं गेलं की अंटार्क्टिकावर कोणत्याही देशाचं मालकी हक्क नसेल, इथे फक्त सायंटिफिक रिसर्च होईल आणि कोणताही खजिन किंवा मायनिंग किंवा युद्धासारखी ॲक्टिव्हिटी इथे होणार नाही. आज या करारानुसार 50पेक्षा जास्त देश अंटार्क्टिकात काम करत आहेत. इथे फक्त सायन्स आहे, तिथे पॉलिटिक्स नाही. म्हणजे पृथ्वीवरचं हे एकमेव ठिकाण आहे जे संपूर्ण मानवजातीचं आहे. तर मित्रांनो, या जगात जिथे प्रत्येक गोष्ट देश आपापल्या हक्काची म्हणतो, तिथे एक जागा अशी आहे जिथे सगळे देश भांडण विसरून एकत्र आले, ती म्हणजे Antarctica. हीच गोष्ट आपल्याला शिकवते, काही गोष्टी या सगळ्यांच्या असतात, फक्त एका देशाच्या नाहीत. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या marathi youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.